नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या दुपारच्या सत्रातील कांदे लिलावात. आज दिनांक 26 सप्टेंबर गुरुवार. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दररोजचे बाजारभाव अपडेट बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा बळीराजा यूट्यूब चॅनलला. काय भाव गेले काका? काय भाव गेले? 4600. कुठला कांदा आहे? लोणवाडीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. 4600 रुपये. काय भाव गेले?
44.
44. कुठला कांदा?
रानवड.
रानवड.
शिवाजी मुरलीधर हुशार.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं वजरून पाहुणे इकडून आणलेलं होतं.
म्हणजे घरगुतीच
घरगुती.
किती गेले म्हटलं? 4600.
44.
4400.
90.
4490. काय भाव गेले?
काल 51 रुपये 55 रुपये परवा दिवशी गेले ते, आज डायरेक्ट 43 रुपये 55 पैसे गेले.
4350. कुठला आहे कांदा?
इडला आहे बेडसे.
बेडचा आहे.
खरं नाही केलं गेलं बाकी.
काय भाव गेले? 41. 41. कुठला कांदा?
दोडांबा.
दोडांबा. 4100 रुपये. काय भाव गेले काका? 4635. 4635. कुठला कांदा? बाहेरगाव. बियाणं बियाणं कोणतं आहे? घरगुती. 2500 गेले. खात 2500 रुपये. काय बघ?
4326.
43. कुठला आहे? कुठला कांदा आहे?
इडलाच.
इथला पिंपळगाव. 4326. काय भाव गेले दादा? काय भाव गेले? 4750. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा आहे का? 4750. काय भाव गेला काका? 46. कुठला कांदा आहे? खानगावचा का? बियाणं कोणतं आहे? येलोरा. काय भाव गेला?
4651.
4651. कुठला कांदा आहे?
खानगाव.
खानगावचा का? बियाणं
काय घरगुती.
घरगुती. काय भाव गेले काका?
4600.
4600. कुठला कांदा आहे?
आयरगाव.
आयरगाव. बियाणं माहिती?
येलोरा आहे.
येलोरा. काय भाव गेला?
4000 रुपये.
4000 रुपये. कुठला कांदा? वणी. 4000 रुपये.